नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. स्वामी तुम्हा सगळ्यांना कायम सुखी ठेवो ही स्वामीचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर व्हिडिओ असा आहे की आता पितृपक्षाच्या 15 वाड्यामध्ये आपण आपल्या पूर्वजांसाठी, आपले पूर्वज आपल्यावरती प्रसन्न व्हावे, पूर्वजांचा आपल्याला चांगला आशीर्वाद मिळावा म्हणून बरेच उपाय आपण करत असतो. त्यामध्ये मग आपल्याला काळा कुत्रा जो आहे तर काळ्या कुत्र्याला आपल्याला एक वस्तू खायला द्यायची आहे, ज्यामुळे आपल्या घरातील जे कोणते दुःख आहे, संकटे आहे तर ते दूर होतात. आपल्या घरामध्ये कितीही प्रखर पितृदोष असेल तर तो पितृदोष पण नष्ट होण्यासाठी मदत होते. म्हणून मग आपल्याला काळा कुत्रा जरी नाही भेटला तर इतर कोणत्याही कुत्र्याला तुम्ही एक वस्तू खायला द्यायची आहे, कारण की आपण 15 दिवसाच्या या कालावधीमध्ये आपल्या पूर्वजांच्या आत्म्यांना शांती मिळावी म्हणून श्राद्ध तर्पण करत असतो. कारण की हे जे 15 दिवस असतात तर हे या 15 दिवसामध्ये पिंडदान केल्याने आपले पितर जे आहेत तर ते तृप्त होतात आणि आपल्या घरातील कितीही प्रखर पितृदोष असेल तर तो दूर होण्यासाठी मदत होते. म्हणून मग आपल्याला दररोज जर या गोष्टी करणं शक्य नाही झाल्या तर मग या 15 दिवसातून फक्त एक दिवस जरी तुम्ही कुत्र्याला एक वस्तू खायला दिला तरीही चालेल, ज्यामुळे आपल्या घरातील पितृदोष नष्ट होतो. कारण की कुत्रा जो आहे तर कुत्रा हा यमाचा दूत असे मानले जातं. यम हा पूर्वजांच्या वंशाचा प्रमुख मानला जातो. म्हणून मग आपल्याला काय करायचं आहे, कुत्र्याला कोणती वस्तू खायला द्यायची आहे त्याबद्दलची माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, म्हणजे ही माहिती तुम्हाला पूर्णपणे समजेल. आता कुत्र्याला अन्न दिल्यामुळे आता इतर वेळी ज्यावेळेस आपण कुत्र्याला अन्न देत असतो त्यावेळेस भैरव महाराज आपल्यावरती प्रसन्न होत असतात. आता जेणेकरून एखाद्या व्यक्तीला अचानक त्रास होऊ नये म्हणून मग कुत्रा काय करत असतो की कुत्रा हा देखील पूर्वजांचा एक प्रकार मानला जातो. आता कुत्र्याला जर आपण अन्न दिले दररोज तर आपल्या गृहातील शनी, राहू आणि केतू संबंधित कोणतीही समस्या असेल तर ती समस्या मग येत नाही. म्हणून मग आपल्याला कुत्र्याला दररोज अन्न द्यायचं आहे. आता जर तुम्ही कुत्र्याला दररोज भोजन देत असाल तर मग जिथे आपले शत्रूचे भय नाहीसे होते तिथे मग माणूस निर्भय होतो. आता कुत्र्यामध्ये भविष्यामध्ये आपल्या ज्या कोणत्या गोष्ट घटना घडणार आहेत तर आत्मा पाहण्याची क्षमता असल्याचे असे म्हटले जाते. आता कुत्रा जो आहे तर आपल्या घरातील आजारी सदस्यांचा आजार जो आहे तर तो स्वतःवर ओढावून घेत असतो किंवा मग एखाद्या येणाऱ्या आजाराची माहिती 6 महिने अगोदरच कुत्रा देत असतो. असे म्हटले जाते की आता जर एखाद्या व्यक्तीला संतान प्राप्ती होत नसेल तर काळा कुत्रा पाळण्याचा सल्ला दिला जात असतो. आता कुत्रा जो हा आहे तर एक निष्ठावान प्राणी आहे, जो इतर कोणतेही धोके असतील तर तो आधीच ओळखतो. म्हणून मग कुत्र्याला सगळ्यात जास्त महत्त्व दिले जाते, कारण की आपण ज्यावेळेस हा उपाय करणार आहोत तर तुम्ही हा उपाय सकाळी किंवा संध्याकाळी पण करू शकता. तर त्यासाठी आपल्याला काय करायचं आहे, थोडासा भात शिजवायचा आहे. त्यामध्ये मग ज्यावेळेस आपण भात शिजवू त्यामध्ये तो भात आपल्याला घ्यायचा आहे. त्यामध्ये तेल न टाकता एखाद्या तुम्ही कागदावर तो भात घेऊ शकता किंवा पत्रवाळीवर हा भात तुम्हाला घ्यायचा आहे. आणि ह्या भातावर आपल्याला काय करायचं आहे, थोडेसे दही आपल्याला त्या भातावरती टाकायचं आहे आणि त्यानंतर थोडे काळे तीळ आपल्याला टाकायचं आहे. हा जो भात आहे तर हा भात आपल्याला कुत्र्याला खाऊ घालायचा आहे. काळे तीळ टाकायचे आहे कारण की काळे तीळ आपल्या पूर्वजांना अत्यंत प्रिय असतात, हे आपल्याला तर माहितीच आहे. आता जर तुम्हाला काळा कुत्रा नाही दिसला तर मग तुम्ही इतर कोणत्याही काळ्या कुत्र्याला मग हा जो भात आहे तर हा भात खायला देऊ शकता. आता पितृपक्षामध्ये काळा कुत्रा असेलच असे नाही. जर तुम्हाला काळा कुत्रा दिसला तर अतिशय शुभ संकेत मानले जातात. आता आपले पितर आपल्यावरती तृप्त होतात आणि आपल्याला आशीर्वाद देतात. म्हणून मग कितीही प्रकार पितृदोष असेल तर तो दूर होतो. जर काळा कुत्रा नाहीच तुम्हाला भेटला तर तुम्ही इतर कुठल्याही कुत्र्याला हा जो दही भात आहे तर हा दही भात तुम्ही खाऊ घाला. असे म्हटले जाते की आता पितृपक्षात काळ्या कुत्र्याला दही भात खाऊ घालणे अतिशय शुभ मानले जाते, कारण की पितृपक्षात काळा कुत्र्याला यमाचा दूत मानले जातात. म्हणून मग कावळ्यासोबतच आपल्याला काळ्या कुत्र्याला पण खूप महत्त्व दिले जाते. आपण बघत असतो की ज्यावेळेस आपण आपल्या घरातील पूर्वजांचे तिथीनुसार श्राद्ध घातले जाते त्या दिवशी मग कावळ्याला पण नैवेद्य म्हणजेच की एक घास ठेवला जात असतो. तर जर तुम्हाला हा भात बनवणं शक्य नाही झालं तर मग त्यावेळेस इतर वस्तू आपण खायला घालू शकतो का? तर हो. तर त्यासाठी मग आपल्याला एक चपाती किंवा मग एक भाकरी घ्यायची आहे. त्यामध्ये मग आपल्याला थोडेसे काळे तीळ टाकायचे आहेत आणि कुत्र्याला खाऊ घालायचं आहे. या दोन्हींपैकी तुम्हाला जे शक्य होत असेल ते मग तुम्ही आवर्जून खाऊ घालायचं आहे. आता भाकरी बनवताना आपण जी सुरुवातीला भाकरी बनवतो ती भाकरी न घेता शेवटची भाकरी आपल्याला खायला द्यायची आहे, कारण की आपण पहिली बनवलेली जी भाकरी असेल किंवा चपाती असेल तर ती आपण गायला दिली जाते. म्हणून मग शेवटची भाकरी आपल्याला कुत्र्याला द्यायची आहे. तसेच मग भात जर तुम्ही शिजवणार असाल तर तेव्हा मग तुम्ही जास्तीचा भात शिजवायचा नाही, कारण की आपण जेवढा भात शिजवला आहे तर तो तेवढा सगळा भात आपल्याला कुत्र्याला खाऊ घालायचा आहे. आणि त्यातला शिल्लक जर भात ठेवला तर तो भात शिल्लक ठेवायचाच नाही, कारण की घरातील कोणत्याही व्यक्तीने हा भात खाल्ला नाही पाहिजे. म्हणून मग जेवढा भात आपण शिजवला आहे तेवढाच भात आपल्याला कुत्र्याला खाऊ घालायचा आहे. त्याचप्रमाणे आता ह्या पितृपक्षाच्या पंधरवाड्यामध्येच नाही की इतर वेळेस पण कुत्र्याला कोणतीही हाणामारी म्हणा किंवा कोणतीही इजा केली जात नाही, कारण की कुत्रा जो आहे तर यमाचा दूत आहे. आता आपले जे पूर्वज आहेत तर ते कोणत्या ना कोणत्या रूपामध्ये आपल्यापर्यंत येत असतात. म्हणून मग आपल्याला कुत्र्याला कोणत्याही प्रकारची इजा न करता आपल्याला कुत्र्याची ही अशा पद्धतीने ह्या वस्तू आपल्याला खायला द्यायच्या आहेत.
तर मग आपण काळ्या कुत्र्याला ही वस्तू तर खायला देणारच आहोत, तर त्याचप्रमाणे आपल्याला दररोज जोपर्यंत पितृपक्षाचा पंधरवाडा संपत नाही तोपर्यंत आता आपल्या एका घरातील एखादी व्यक्ती अशी असते की प्रत्येक कामामध्ये यश मिळावे म्हणून खूप प्रयत्न करत असते, पण आपले पूर्वज जे आहेत तर या पितृ पंधरवाड्यामध्ये पितृलोकांमधून पृथ्वीवरती येत असतात. मग आपल्याला पितरांची सेवा घडत नसते दररोज, तर मग आपल्या घरामध्ये पितृदोष निर्माण होत असतो. म्हणून मग आपल्या घरामध्ये आजारपण, वादविवाद, घरामध्ये पैसा टिकून न राहणे किंवा मुलामुलींचे विवाह न जुळून येणे, तर ह्या सगळ्या गोष्टी ज्या आहेत तर ह्या घडत असतात. पण या गोष्टी घडत असताना आपल्याला समजत नाही की आपण इतर पूजा वगैरे करत असतो, पण आपल्या घरामध्ये आपले पूर्वज जर तृप्त नसतील, पूर्वजांचा आशीर्वाद जर आपल्याला चांगला मिळाला नसेल तर मग आपण कितीही पूजा केल्या तर त्याचं फळ आपल्याला मिळत नाही. त्यासाठी आपल्याला आपल्या पूर्वजांची सेवा करावी लागत असते. म्हणून मग काळ्या तिळांमध्ये आपल्याला पितरांचे जे आपण आहार मानत असतो, कारण की काळा तीळ हा पूर्वजांना सगळ्यात जास्त प्रिय असतो, म्हणून आपण कोणतेही सेवा उपाय करत असताना पितरांसाठी काळ्या तिळाचा आवर्जून वापर केला जात असतो. तर आपल्याला हा काळ्या तिळाचा एक उपाय करायचा आहे. हा उपाय घरातील कर्त्या व्यक्तींनी करायचा आहे. तर दररोज सकाळी उठल्यानंतर, आंघोळ झाल्यानंतर एक तांब्या भरून जल घ्यायचं आहे आणि त्यामध्ये थोडेसे काळे तीळ टाकायचे आहेत आणि मग दक्षिण दिशेला घराच्या बाहेर जाऊन सूर्यदेवाला अर्घ्य द्यायचं आहे. तर हे दररोज आपल्याला करायचं आहे, कारण की ह्या पितर पंधरवाड्यामध्ये आपल्याकडून आपल्या पूर्वजांची सेवा झाली तर आपले पितर जे आहेत तर ते तृप्त होतात. म्हणून हा एक उपाय तुम्ही दररोज करू शकता. जल अर्पण करत असताना ओम पितृदेवताय नमः, ओम पितृदेवताय नमः असा मंत्र म्हणत आपल्याला जल अर्पण करायचं आहे. यामुळे मग काय होईल की त्या व्यक्तीच्या कोणत्याही प्रत्येक कामामध्ये ज्या अडचणी येत होत्या तर त्या अडचणी पण दूर होतात, त्या व्यक्तीचे सर्व दुःख संकटे दूर होतात आणि घरामध्ये कितीही प्रखर पितृदोष असेल तर तो पितृदोष पण नष्ट होण्यासाठी मदत होते. म्हणून मग हा एक उपाय आपल्याला दररोज करायचा आहे. जर तुम्हाला दररोज करणं शक्य नाही झालं तर तुम्ही मग या 15 दिवसामध्ये एक दिवस तरी आवर्जून हा उपाय करायचा आहे. तर आपल्या घरामध्ये ह्या ज्या सगळ्या अडचणी आहेत तर ह्या सगळ्या अडचणी दूर होण्यासाठी मदत होते. तर आजचा व्हिडिओ हा इथेच संपला. तुम्हाला माहिती समजली असेलच. तर व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, कमेंटमध्ये ओम पितृदेवताय नमः हे लिहायला विसरू नका. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.